थांब आले ना बाबा, थांब थांब ना, थांब जरा थांब. काय हे देऊ इथं खेळायला? मग काय देऊ? हा डब्बा देऊ? हा डब्बा चिची आहे, चिची टाकून देते. चिची चिची आहे, चिची. हो तुम्ही टाकून दिलं, रडेल ना ती. नको. ए थांब बस. ओ बाळा थांब जरा, मागं सरकून बस.
अरे तर नाही ना आपल्या इथं.
अडॅप्टर आहे,
हा कुठे आहे
शोधावं लागेल, पण आहे
मोबाईल? चार्जिंग
आहे आपल्याकडे अडॅप्टर आहे. चिची आहे ती चिची. चला आता झालेलं आहे बघा आमचं सगळं क्लिनिंग तर करून झालेलं आहे सगळं, म्हणजे सगळे स्वच्छ झाले.
काय म्हणले मम्मा?
एवढी धूळ झालेली ना, खूप जास्त धूळ झालेली. आणि खरं तर मागच्या वेळेसपेक्षा जरा कमीच झालेली. अवतार बघताय तुम्ही कसं झालाय, प्रवास झालाय. शरून अंगा पुंगाच आहे, त्याला आत्ता आंघोळ घातले आणि फ्रेश केलं आणि आता आम्ही जेवलोय मस्तपैकी. डाळ फ्राय आणलेली आणि राईस आणि एक रोटी, बस मस्त जेवण झालंय.
रोट्या.
आणि आता काही करायची ताकद नाही,
अच्छा.
भांडी घासायची पडलेत माझी सगळी, भांडी घासायला लागणार आहेत मला, सगळं करायचंय. पण ते उद्या सकाळी लवकर उठून जरा करूयात काय, उद्या सकाळी लवकर उठून ते करणार.
हम्म.
आता पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा घर सगळं स्वच्छ करून घेतलं, एकदम मस्त क्लीन. कधी पण फिरायला छान होतो का का बाई.
शी करतोय तिथं.
<laughs> चला आता मस्त नाश्ता आणलाय सकाळी सकाळी, नाश्ता करूया. काय काय आणले? शिरा पण आणलाय हे बघा, शिरा शिरा देऊया शिरा. हा बाबा तुम्ही असं करा, उपीट आणि काय आणलंय पोहे.
हो. हो यार. मिसळ पाव.
अयो मिचल पाव आणलंय बी हा, मी म्हणणं वाला पाव.
हम्म.
हे काय ह्यात काय?
नाही नाही, मिसळ आहे.
अयो मिचल पाव आणलाय. ओय बाबा थांब, ते नको, थांब तुला देते मी, देते मी, थांब देते ना.
ए
दोनच पाव आलेत काय?
हा हो.
पाव दोनच.
तर मी चहा पण ही खायची की. हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि छान असतील. सर्वांना शुभ सकाळ. आज मस्त अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आधी नाश्ता करून घेतला आणि आज पण काही अजून नाश्ता बनवलेला नाही, म्हणजे अजून भांडी घासायची बाकी आहेत. काल तुम्हाला बोललेली की आज सकाळी लवकर उठून आम्ही सगळं करणार आहे, पण झालं काही नाही, कारण नवीन जर ठिकाण असलं की थोडंसं झोप लागायला उशीर लागते, त्यामुळे झोपच लवकर लागत नव्हती रात्री, असं झालेलं. तर आता बघा शरू पण सारखा पाच सहा वेळा शरू उठलाय आज. शरता तो तो पण नाश्ता केला आणि पटकन झोपलाय. आणि आता आम्हाला पण कामं उरकायचे, तर शरूचे बाबा त्यांच्या त्यांच्या कामाला लागलेत. आता हा टी व्ही ना आम्ही मुंबईवरून घेऊन आलो होतो पॅक करून, मी आणि माझ्या मम्मीने पॅक केलेला टी व्ही आहे. असा किती व्यवस्थित आलाय बघा, छान. आणि आता त्याला सोडायचं ना, आता म्हटलं चला घरी लावूया तिथं. आता जास्त दिवस राहायचं असेल तर कसं जरा टी व्ही तर पाहिजेच, आणि शरू आहे म्हटल्यावर तर टी व्ही पाहिजेच पाहिजे. थोडा वेळ टी व्ही लावून दिला तर त्यांचे काहीतरी ते कामं, आपली कामं करण्यासाठी जरा वेळ त्यांना द्यायलाच लागते टी व्ही वगैरे लावून. तर आता ते त्यांचं काम करतायत तोपर्यंत मी माझ्या कामाला लागते पटापट. आता मला करायचे तर बघा इथं भांड्याचा पसारा सगळा नाही काढला हो, थोडा भांड्याचा पसारा आणलेला इथं, तर बाकीचा सगळं आणून ठेवला. हे काय ही सगळी भांडी घासायची आहेत मला. आता ही रूम बघा, ही अशीच, हे सगळं आमचा मुंबईचा पसारा, किती काय काय बघा, सगळा मुंबईचा पसारा, हे कपाट वापरायचं सगळं मुंबईवरून आणलेलं. म्हणजे आता हे सगळ्या भांडी तर आम्ही काही काढत नाही, फक्त जेवढी लागणार आहेत आता, म्हणजे आम्हाला फक्त मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस काढून ठेवली, जेवढी लागणार आहेत तेवढी. आता तेवढीच घासून घेणार आहे मी, म्हणजे तेवढ्याच पटकन सामान लावायला बरं पडेल. आणि कामाला लागते पटापट, उशीर झालाय आधीच. चला मशीन लावून नाही त्याला बरं मग. कुठंही शिफ्ट झालं म्हणजे अगदी पूर्ण नसेल तरी पण गावी आलो ना, नेहमी पहिला एक दीड दिवस तर असाच असतो पूर्ण साफसफाईचा दिवस. तिकडून येताना तेच करायचं आणि इकडं आल्यावर पहिल्यांदा तेच करायचं. सगळा काही पसारा आपण पॅक करून ठेवलेला असतो आम्ही, त्याच्यामुळं मग आल्यानंतर ते स्वच्छ सगळं करायचं, घासून वगैरे घ्यायची भांडी आणि त्यानंतर मग लावायला घेते. खरं तर आम्ही प्रत्येक ठिकाणी इकडं तिकडं सारखं फिरावं लागतं ना, त्याच्यामुळे जास्त काही भांडी काढतच नाही. जेवढी आपल्याला लागतात नेहमीची गरजेची आहेत तेवढीच भांडी काढून ठेवलेली असतात आणि मग तीच वापरायची आणि परत जाताना तीच भरून ठेवायची. मी पिंप केला एक त्याच्यासाठी आणि एक बॉक्स केला, त्यामुळे त्याच्यात भरून ठेवायची आणि आल्यावर तीच एकदा स्वच्छ करून घ्यायची, घासून घ्यायची आणि मग लावून घ्यायचं.
आणि जर असं कुणाला जर सांगितलं तेवढंच करून द्यायला, साफसफाई वगैरे करून देण्यासाठी, तर पटकन होऊन जाईल, तसं काही नाही. पण काय माहिती आहे, कोण यायलाच मागत नाही गावाकडे, म्हणजे पैसे आपण दिले तरी पण काही नको, म्हणजे यायलाच मागत नाहीत. आणि पाहिजे असं आपण काम केलेलं पण नसतं त्यांनी, त्याच्याशिवाय आपल्याला वाटतं की एखादा दिवस एक्स्ट्रा का जाईना पण आपण स्वतः काम केलेलं बरं. त्याच्यामुळं मी यावेळेस ठरवलं की आपण यावेळेस आपण स्वतःच साफसफाई सगळी करायची. कारण ह्याच्या वेळेस अगोदर दोन वेळा आलेलो ना, तर मी लावलेलं का करायला अगोदर साफसफाई वगैरे, तर आपल्याला हवी तशी केली जात नाही. त्याच्यामुळे मग ते आपण परत एकदा आपण करणारच ते साफसफाई, परत एकदा घासावंसं मन होतं की व्यवस्थित चिकटपणा गेलेला नाही, किंवा एक महिना जरी भांडी अशी बंद ठेवली तरी ती चिकट चिकट होतं. त्याच्यापेक्षा नेहमी म्हणून आपण एक महिन्यानी जरी दोन महिन्यांनी जरी वापरायचं असेल तरी ती भांडी घासावीच लागतात. आणि आता तर आम्ही आलेलो आहे तीन चार महिन्यानंतर आलेलो आहे, म्हणजे साडेतीन चार महिने आम्हाला नेहमीच होतात यायला. मग त्याच्यानंतर घा घासल्याशिवाय ते कुठलंच भांडं काय वापरू वाटत नाही. जाताना पण घासलेलीच असतात, पण आल्यावर पण नेहमी घासूनच घ्यायला लागतं. त्याच्यामुळं असा नेहमी माझा पहिला एक दोन दिवस हे असेच गेलेले असतात. आणि एक दोन दिवस काय, तीन चार दिवस तर सगळं सामान व्यवस्थित सेटअप करण्यात जातात आणि तोपर्यंत माघारी जायची वेळ येते. ते असं नेहमीच असतं. अरे वा, हो काय कॅप घातली? ओके, काढू नको हा, काढली की मग हो कॅप आहे ती, मग ऊन लागत नाही आता, नाही लागत. हो बाय, इकडे बाय बाय, नीट जा हा. पूर्ण उतरून नाही त्याला, आता जाताना उतरायचं काय प्रॉब्लेम. त्याला साईडला इकडे ग्रिलला धरायला द्या ना, म्हणजे त्याला लक्षात येतंय परत. रिंग्स त्याला कशाला असलं दिलं,
त्यानं नाही खाल्लं पण एक.
मग देऊ नका. सगळं माल आणलाय, त्या बघूया काय काय आणलं आता. तांदूळ सुट्टा आणलाय काय तुम्ही? हो, पॅकिंग मधलं आणायचं होतं ना, पाच किलोचं पॅकेट मी. हा या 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 चला. यावेळेस जरा व्यवस्थित झाला तुमच्या इकडे हो, जरा व्यवस्थित जिथल्या तिथं झालं सगळं है ना, धांदल नाही जास्त.
काय? हो.
पण अगोदर जरा सेटअप व्यवस्थित लावलेलं होतं ना आपण.
हम्म.
चला काढा एक एक सामान याच्यात, चला काढा यातलं सामान काढ, चल पिशवी काढ, इकडे मला मदत कर.
ए हो. ए, त्याच्या हातात बघ काय
दिवसभर माझे ते प्रायमर घेऊन फिरतोय <laughs> प्रायमर लावायचं. बरं बरं झालं, छोटी चांगली भरपूर दिवस जातो. हळद पावडर दहा दहा वाजलेत ना पुढे
लिहिलंय की त्याच्यावरती.
किंमत नाही द्यायची. हम्म असलं तर ना मम्मीला सांगितलं तिकडून घेऊन या, पण म्हणलं कशाला दहा रुपयाचं किती दिवस जातोय सांगा, महिनाभर जाईल.
ती अठरा रुपयाची होती.
बाकी होती त्याची,
नव्हती.
हे दहाची
हम्म, ती का फक्त ते जिरं आहे ना, जिरं फक्त अठरा रुपयाचं आहे, बाकी सगळं आणले की.
जिरा पावडर नाही आणली. कॅप काढली त्याने, कधी काढली कॅप?
तिथं उचलून टाकले पोत्यात.
एक किलोच नाही आणलं वाटतं त्याने, बाकी आणलं.
एक किलोचंच आहे ते.
हम्म नाही अर्धा किलो.
ठीक आहे, लागलं की आणून करू. त्यात पण पडले नवीन का?
हम्म मी तेच खायला लागले. मटन मसाला
ती दहा रुपयाला देत होतं, म्हणलं होतं दहा रुपयाचा कधी पुरायचा, म्हणलं बाबा एक मोठा दे.
खाल्लं असतं.
यो अठ्ठेचाळीस रुपयाचा द्यायचा.
दहा रुपयाचे द्यायचे ते,
जाऊ द्या, आनंदात असं म्हणतो.
म्हणजे काय रोज मोठा खायला मोठा रवा बरोबर आहे, मापात हा मीडियम आहे, यापेक्षा पण मोठा असतो.
ओके.
हो असली तूर डाळ पाहिजे, तिकडची तूर डाळ ना हरभरा डाळीसारखी असती ती तूर डाळ बा कशी आहे, लय छान लागते, शिजती भारी.
हम्म.
बाबा तांदूळ
बरोबर आहे ना प्रमाण?
बघ की वास बघ कसं येतो. ते त्या दिवशी ह्यानं आणला होता का नाही, वैभवच्या घरी होता तो तांदूळ का नाही, वास लय भारी होता त्याचा.
हां.
आणि आपण पहिल्यांदा पुण्यात एकदा घेतलेला बघा, तो होता तो तांदूळ, कॅरेटवाला तांदूळ खाल्लेला. हम्म. तो नेहमी त्यातला थोडासा वापरते आत्ता, परत वजन करून माघारी द्यायचं जेवढा आहे तेवढा. अहो सुट्टा हा चालतो, तिथं पॅकिंग असेल तर ओपन करायचं नाही. सुट्टा असला ना, आता किती पाच किलो आणलाय ना, किती वापरला तेवढा मायनस करतील आणि माघारी पैसे घेतील, दुसरा दे, दुसरा घ्यायचा त्यांच्याकडूनच. मी जाते <laughs> माघारी द्यायचं म्हणलं की नको.
ही जिरा पावडर.
जेव्हापासून मुंबईला राहिले ना तेव्हापासून मला सेल्फ डिपेंडन्स खूप छान आलेला आहे. कारण प्रत्येक गोष्टीवर दुसऱ्यावर डिपेंडंट राहणं मला हा स्वभाव पहिल्यापासून जास्त नव्हताच, पण त्याच मुंबईत एकटं राहिल्यामुळं तर खूप जास्त म्हणजे त्याच्यामध्ये चेंज झाला आणि डिपेंडन्सी माझ्याकडून खूप जास्त गेलेलीच आहे. अगदी आता लहान मुलामुळं थोडीशी येते, पण जर एकटी असेल तर माझ्यावर सेल्फ डिपेंडंट मी कुणावरच कुणावरच राहत नाही, माझं स्वतःचंच सगळं असतं, मी स्वतःच करते सगळं असं आहे. मग ते गॅस जोडणं वगैरे अशा गोष्टी तर आपल्याला आलेच पाहिजे, कोणाला ऐन त्यावेळेस बोलवणार, त्याच्यापेक्षा आपण स्वतः सगळ्या गोष्टी शिकलेल्या बऱ्या. आणि कधी पण गॅस लावला ना की तो रेग्युलेटर सकट उचलायचा, जेणेकरून जर ते रेग्यु रेग्युलेटर जर नीट बसलं नसेल तर ते निसटतं नेहमी. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं गॅस चेक करायचा, ही माझी टॅक्ट आहे नेहमीची. रेग्युलेटर सकट गॅस जर उचलला तर तो जर खाली पडला नाही निसटून तर मग समजायचं की नीट लागलेलं आहे रेग्युलेटर नेहमी. आणि जर नीट लागलं नसेल ना, त्याचं जर व्यवस्थित पिन बसलेलं नसेल तर ते आपोआप सटकून जातो खाली, वजन खाली असतं त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीनं मी रेग्युलेटर नेहमी चेक करते. आणि आता झालेले आहेत मस्त भांडी, सकाळी सकाळी लवकर धुतल्यामुळं खडखडीत चांगली वाळलेले आहेत. रॅक पण पुसून घेतलेला तो पण छान वाळलेला आहे. मग आता भांडी व्यवस्थित लावून घेते. त्याच्यानंतर महत्त्वाचा मसाल्याचा डबा भरते. मसाल्याचा डबा भरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मी टॅक्ट वापरते ती सांगते. मसाल्याच्या जे मिठाचं असतं ना त्याच्या भोवती ना मी चटणी आणि मोहरी, जिरा अशा पद्धतीच्या वस्तू ठेवल्या, जेणेकरून मीठ वगैरे त्यात मिक्स झालं तर ते तळायला जातं आणि मसाल्यांमध्ये म्हणजे जिरा पावडर वगैरे त्यामध्ये मिक्स होत नाही. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि आज सगळ्या घराची पूर्ण साफसफाई झालेली आहे, सगळं घर छान क्लीन झालेलं आहे. आणि आता मस्त स्वयंपाकाला माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात होईल. आणि घर स्वच्छ व्यवस्थित जिथल्या तिथं लावल्यावर घरात काम करायला खूप जास्त मजा येते, मला पण खूप जास्त आवडतं. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करत राहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.